आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार पाडळसिंगी येथील मातंग समाजावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाविरोधात डी पी आयच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा गेवराई तालुक्याचे डी पी आयचे युवा नेते अमोलजी सुतार यांनी दिला. दिनांक सोळा सहा दोन हजार चोवीस रोजी पाडळसिंगी येथील मातंग समाज गायरान जमीन गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून कसत आहे, परंतु दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी हे मातंग समाज ती गायरान जमीन कसण्यासाठी गेले असता पोलीस प्रशासन व पाडळसिंगी ग्रामपंचायतचे सरपंच यांनी या ठिकाणी वृक्ष लागवड करून या मातंग समाजास जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. ही माहिती गेवराई तालुक्याचे डी पी आयचे युवा नेते अमोलजी सुतार यांना समजली असता दिनांक सोळा सहा दोन हजार एकोणीस रोजी येथील या गायरानधारकांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली व यावेळी त्यांनी या मातंग समाजाला धीर देऊन आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी अमोलजी सुतार व देवेंद्र धुरंधरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना इशारा देण्यात आला आहे.
त्याच्यामध्ये पण काल ते लोकांनी झाडं आणून लावण्याचा लावायचे म्हणून नाही केलं आम्ही काल ते करून दिलं नाही त्यांनी आम्हाला.
करून दिलं नाही त्यांनी.
मग तो आल्यानंतर तुम्हाला काय म्हणले ते?
पेरायचं नाही.
पेरायचं नाही म्हणले, आमच्या नावावर झालंय म्हणले हे.
आमच्या आमचं नावचं झालेलं आहे, आम्ही ठराव घेतलेला आहे.
ग्रामपंचायत.
आमचं गरम पंचायतने ठराव आम्हाला दिलेला आहे. आम्हाला कशा द्यायना गरम पंचायत ठराव? आम्ही काय हिताले नाही तर आम्ही काय शेजे गावचे तर टोपले बांधून आलो.
बरं, तुम्ही किती वर्षापासून जमीन अं, व ब- हे का वैती करता?
पस्तीस वर्ष होते.
पस्तीस वर्षापासून.
आज कागदपत्र पस्तीस वर्ष आहे.
यापूर्वी या जागेवर काय स्पॉट पंचनामे झालेत का?
पंचनामा झाला.
एक झालेला,
एकच झालेला आहे,
पंचनामा झाला ना.
एक झालेला आहे पंचनामा.
एकच पंचनामा झालेला आहे.
तो पंचनामा होऊन किती वर्ष झाले?
झालं पस्तीस वर्ष. ठरावच घेत नाही तर काय ग- जावं त्याच्याकडं.
त्यांनी हे सगळं बघून त्यांनी काय केलं, ग्रामपंचायत आपलं ग्रामपंचायतनी आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी हे सगळं बघून ह्यांनी ठरवलं की ही जागा ट्रॉफिक पोलीस, हायवे पोलीस ह्यांना चौवेचाळीस गुंठे देण्यात यावे. काल ह्यांनी काल कशीत असताना काल पोलीस आले, ह्यांना इथून हाकलून दिलं.
ठीक आहे.
पन्नास वर्ष झाले हे लोक इथं अं, अं, आपलं युती आपलं हे करतात काय वैती करतात, वैती करून कसत आहेत नाही का.
वैती. हम्म.
त्या ग्रामस्थांनी काय केलं माहिती का, ग्रामपंचायतने काय केलं माहिती का की अं, त्यांनी महाराष्ट्र राज्य पोलीस ट्रॉफिक पोलीस ह्यांना काय केलंय, अं, जिल्हा अधिकाऱ्याच्या ह्यांनी अं, जिल्हा अधिकाऱ्याच्या अनु अं, त्यांच्या ह्यांनी
ग्रामपंचायत, महाराष्ट्र राज्य.
आदेशानुसार
आदेशानुसार त्यांनी चौवेचाळीस गुंठे ही त्यांच्या नावावर केली पोलीस प्रशासनाच्या
पोलीस चौकी बनवणे.
चौकी बनण्यासाठी.
येथील पाडळसिंगी येथे मातंग समाज दुताडमल परिवार गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून टोलनाक्याजवळील जागा कसत होती, पण तेथील जागेवर पाडळसिंगी येथील ग्रामपंचायत आणि त्यांच्या वतीने त्यांनी निवेदन देण्यात आलं जिल्हाधिकारी मॅडमला. त्यांच्या आदेशानुसार काल मातंग समाजाचे काही ग्रामस्थ येथील जे शेती शेती आजपर्यंत वैती करत होते त्यांच्यावर काल प्रशासनाने दबाव आणून त्यांना वैती करण्यास बंदी केली. त्याप्रमाणे जर परत त्यांना अशा प्रकारे त्रास देण्यात आला किंवा त्यांना मातंग समाजावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया शांत बसणार नाही आणि हा अन्याय कधी सहन करणार नाही. त्यांच्या ब बाजूनं डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अमोल सुतार हे अशा प्रकार घडल्यास मोठे आंदोलन उभा करण्याची तयारीत आहेत, याची प्रशासनाने दखल घेण्यात यावी. धन्यवाद.
पंचवीस वर्ष झाले आम्ही खातो,
थांबा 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 थांबा.
हं, हं.
आज तीस पस्तीस वर्ष तर झाले आमच्या पोटाच्या आग हे नाही झाले.
हो, बरोबर आहे ना.
आमच्या चिले पिले कुठं कामाला जावात, चोऱ्या करावं का आम्ही, का काय करावं? आ आज एवढ्याले खोडं काढेत आम्ही, आमच्या गु- रक्त पसा पसा गेलेत आमचे. आ आज आज दोनदा जळत होते तर दोनदा वाचले मी जळता जळता.
आज जाता जाता दोनदा वाचलो होतो आम्ही त्याच्यातून. आज पैसा पण भरपूर गेला या शेताला आम्ही काम करता करता, पोटाला मारून आम्ही रान काढलेले.
आता ऐंशी नव्वद हजार रुपये ग- लावले तर हे थोडं आहे का?
बोला बोला
बोला असे.
बोला ना, बोला तुम्ही बोला ना.
नाही हो ना, आम्ही लेकरा बाळांनी सरसकट सगळ्यांनी काढलेले नाही हे शेत. आज इतका पैसा घालून जाळ लागला तर आमच्या लेकराला आम्हाला बाहेर पळता येईना, एवढं आम्ही जाळून दिले ढिग.
आ- आज तीन आमचे किती लेकरं बाळ आहेत, काय खायचंय आम्ही, काय जगायचंय? आ आम्ही दोन चार बारे जेसीबी लावली, दोन चार बारे डोडर लावले तर काय कर- करणार आहे?
हे जेसीपी लावली दोन तीन वेळेस, हाताने आम्ही खोडं काढले, गाड्या येईना तर आम्ही हाताने काही खोडं काढून आम्ही टाकलेत लेकरा बाळांनी आमच्या सगळ्यांनी.
आ आयत्या पिठावर हे बाबांनी रेगुट्या वळल्यात कारप्या साहेबांनी.
बरं, ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी जर ही जमीन तुमच्या ताब्यात नाही दिली तर पुढील कारवाई काय करणार तुम्ही अमोलजी?
आम्ही काय करणार माहिती का, अं, ग्रामपंचायतला आम्ही तर अं, हे धरलेले आहे, थाऱ्यावर धरलेले आहे आणि जिल्हा अधिकाऱ्यांना सुद्धा जर त्यांनी लवकर निर्णय नाही घेतला तर आम्ही लवकरात लवकर तिथं रस्ता रोको करू आमच्या डी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या
लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडणार असा असा इशारा तुमचा.
आमचा तलाठी भाग घेत नाही, कुठवर भाग घेत नाही.
अशा इशारा देतो.
ठीक आहे, धन्यवाद.
पहिली गोष्ट ग्रामपंचायत.
आज पाडळसिंगी या ठिकाणी मातंग समाज जे चाळीस पन्नास वर्षापासून गायरान जमीन कसत आहेत, त्या संदर्भात तेथील लोकांना भेट देण्यासाठी गेवराचे डी पी आयचे युवा कार्यक युवा नेते अमोलजी सुतार हे भेट देऊन त्या गायरानधारकाशी चर्चा करताना त्यांनी व्यक्त केलेले मनोगत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.